दोनशे एकोणतीस अंश नऊ मीटर्स अर्थात तेराशे पाच किलो हर्ट्सवर आकाशवाणीचं हे परभणी केंद्र आहे. सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. प्रसारित करीत आहोत नमस्कार परभणी अंतर्गत कार्यक्रम विचारशलाका. जाणून घेऊयात रंग धूलिवंदनाचे याविषयी प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार.
आला उत्सव धुलीवंदन, मातृभूमीचा गंध चंदन, प्रेम रंगाचे हे आनंदवन, होईल भूमंडळ स्वर्ग सदन. प्रिय श्रोते हो, शुभ नमस्ते. आज फाल्गुन पौर्णिमा, होळी नंतरचा दुसरा दिवस म्हणजेच धुलीवंदन. आनंदाची उधळण करणारा सण म्हणजे धुलीवंदन. जनामनास नवहर्षाने नाहू घालणारा महोत्सव म्हणजे धुलीवंदन. भूमातेच्या रंगबेरंगी धुलीकणांना शतकोटी वंदन करणारा पर्व म्हणजे धुलीवंदन. अन सारे मिळून भारत मातेस प्रणाम करणारा आणि तिच्या संस्कृतीच्या धारा प्रवाहित करणारा हा सण धुलीवंदन. श्रोते हो, ज्या मातीत आम्ही जन्मलो, ज्या धरणी मातेवर लोळलो आणि बागडलो, त्या वसुंधरेवरील रंगीबेरंगी फुलांची एकमेकावर उधळण करून प्रेम वृद्धिंगत करणारा हा हर्षोत्सव आहे. त्याच कुसुमांनी बनलेल्या रंगांचा एकमेकावर वर्षाव करून प्रसन्नतेचा परिमळ दरवळणारा रंगोत्सव हा आम्हा सर्वांना नव्या दिशा आणि नव वाटा उजळवणारा आहे. यामुळे खऱ्या अर्थाने पवित्र भारत मातेला वंदन होईल, हेच खरे धुलीवंदन ठरेल. मना मनामध्ये दाटलेले शत्रुत्वाचे दुर्भाव गळून जावेत, वैमनस्याच्या भिंती उन्मळून जाव्यात, रागद्वेषांची भावना उन्मळून पडावी. याचसाठी आम्ही परस्परावर मैत्रीचे रंग फेकून एक दुसऱ्यांच्या मनात निर्माण झालेले दुर्भाव नाहीसे करावयाचे आहेत. आजचा दिवस प्रेम आणि आनंदाचा एक दुसऱ्यावर वर्षाव करणारा दिवस आहे. शास्त्रांनी म्हटले आहे, यो अस्मान द्वेष्टी यम वयम दुष्मस्तम. ज्या दुर्भावनामुळे आम्ही दुसऱ्यांचा दोष करतो आणि ते आमचा द्वेष करतात, हे अग्निदेवा, तू त्या द्वेषाच्या भावनेला दूर कर. आम्ही सर्वांशी मैत्रीने वागावे, प्रेमदृष्टीने पाहावे. प्रियम मा कृणु देवेषु, दिव्य लोकामध्ये महापुरुषामध्ये आम्हाला प्रिय बनवायचे आहे. राजसु मा कृणु प्रियम, जे जे प्रकाशमान ज्ञानी लोक आहेत अशाही लोकांमध्ये आम्हाला प्रिय व्यवहार करावयाचा आहे. प्रियम सर्वस्य पश्यतः, सर्वांना प्रिय दृष्टीने पाहावयाचे आहे. लहान असो की मोठा, गरीब असो की श्रीमंत, जवळचा असो की दूरचा, या सर्वांशी प्रेम बंधनाने स्नेहाचे नाते जोडत मित्रत्वाचे आणि सख्यत्वाचे ऋणानुबंध निर्माण करावयाचे आहे. वर्षभरामध्ये आमच्या अंतरंगामध्ये नाना प्रकारचे दोष दाटलेले आहेत. एक दुसऱ्याविषयी वैमनस्याची भावना निर्माण झाली असेल ती दूर करावयाची आहे. याच करिता हा सण आम्हा सर्वांना नवदिशा देतो आहे. दया, करुणा, प्रेम, आपुलकी, स्नेह, सहिष्णुता, माणुसकी या नैतिक मूल्यामध्ये वाढ करीत एक दुसऱ्याचे सखे सोबती बनावयाचे आहे. आम्ही सर्व मानव आहोत, एक दुसऱ्यांचे बांधव आहोत. ज्या भूमीत आम्ही जन्माला आलो ती भूमी म्हणजे आमची माता आहे आणि आम्ही तिचे सर्व पुत्र आहोत. आमचे नाते बंधुत्वाचे आणि मित्रत्वाचे आहे. प्रेमाचे नाते वृद्धिंगत करीत आम्ही त्या प्रभू भगवंताची लेकरे आनंदाने जीवन जगण्यास प्रवृत्त होऊया. जेव्हा आम्ही सर्व एक दुसऱ्यांचे बांधव आहोत तर मग कशाला आपसात भांडण तंटे? का म्हणून जातीपातीच्या भिंती, धर्मभेद, वर्णभेद, प्रांतभेद कशासाठी? का म्हणून उच्च नीचतेची भावना निर्माण करावी? आम्हा सर्वांचा एकच धर्म, तो म्हणजे प्रेमाचा. एकच रंग आहे, तो म्हणजे स्नेहाचा. एकच भाव आहे, तो म्हणजे माणुसकीचा. परस्पराविषयी शत्रुत्वाची भावना विसरून आजच्या धुलीवंदनाच्या निमित्ताने प्रेमाचे नाते जोडण्याचा आजचा दिवस आहे. साने गुरूंच्या शब्दातच कोणा ना व्यर्थ शिनवावे, कोणा ना व्यर्थ हिनवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे. या धुलीवंदनाच्या निमित्ताने आम्ही सर्वजण प्रेमाचे, स्नेहाचे आणि बंधुत्वाचे नाते जोडत खऱ्या अर्थाने आपल्या अंतर्मनात आनंदाचा आणि प्रेमाचा झरा निर्माण करूया आणि या समग्र सृष्टीला स्वर्ग सदन बनवूया. धुलीवंदन दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.